नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कारागृह विभागामधील जी लिपिक पदासाठी परीक्षा झालेली आहे त्या संदर्भात महत्त्वाचा अपडेट आहे. जर तुम्ही कारागृह विभागाची एक्झाम दिलेली असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि ज्यांनी कोणी तुमच्या मित्रांनी कारागृह विभागाची लिपिक पदासाठी जी भरती प्रक्रिया आहे त्यासाठी फॉर्म भरलेला असेल, एक्झाम दिलेली असेल त्यांच्याशी हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पहा, कारागृह विभागामधील हे परिपत्रक आहे, प्रसिद्धीपत्रक आहे. त्यामध्ये कारागृह विभागामधील लिपिक पदासाठी सरळ सेवा भरती प्रक्रिया दोन हजार तेरा तेवीसमधील अर्ज केलेल्या उमेदवारांना नॉर्मलायझेशनबाबत सूचना देण्याबाबत. तुमचा रिझल्ट लागलेला आहे, तुम्हाला तुमचे मार्क समजलेले आहेत. आता नॉर्मलायझेशन करून तुमचे मार्कची फायनल लिस्ट लावण्यात येणार आहे, त्या संदर्भात यामध्ये सूचना देण्यात आलेल्या आहेत. आता ही जी जाहिरात आहे ती दोन हजार चोवीसला निघालेली होती, एक एक दोन हजार चोवीसला. आता यामध्ये संपूर्णपणे जो लिपिक पदासाठी तुम्ही पेपर दिलेला आहे त्यामध्ये तुमचं नॉर्मलायझेशन कशा प्रकारे होणार आहे, तर इथं एक फॉर्म्युला दिलेला आहे, मीन स्टँडर्ड डेव्हिएशन मेथड. ह्या ही जी मेथड आहे ह्या मेथडद्वारे तुमचं नॉर्मलायझेशन होणार आहे आणि तुमचे फायनल मेरिट लिस्ट जे आहे ते ह्या फॉर्म्युल्यावरून तुमचे मार्क किती वाढतील किंवा कमी होतील त्यानंतर तुमचं फायनल मेरिट लागणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं जाणार आहे. आता ह्या जो फॉर्म्युला आहे त्याचे संपूर्ण डिटेल्स इथे दिलेले आहेत, त्या प्रकारे तुम्ही पाहू शकता. आणि हे जे फॉर्म्युला दिला म्हणल्यानंतर याची जी रिझल्ट आहे तो लवकरच लागेल, अगदी दहा ते पंधरा दिवसात रिझल्ट लागेल, कारण की राज्य उत्पादन शुल्कचा जो रिझल्ट आहे तो चौदा जूनला लागणार आहे. चौदा जूनला राज्य उत्पादन शुल्कचा रिझल्ट लागणार आहे. उद्या सकाळी साडेबारा वाजता राज्य उत्पादन शुल्कची फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे. त्याबद्दल जर तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्या. आणि लिपिक पदासाठी जर तुम्ही अर्ज केलेला असेल तर हा एक व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.